माळी सरांचे लय आभार, आमचे सत्कार केले त्यांनी. असं वाटत नव्हते की नाही का सत्कार करत्यान बिरत्यान, पण ती एक मुलासारखी नाही का इमानदारी.
सब साईं बाबा की कृपा है सर, मैं भक्त हूँ और मैं जो काम करता हूँ पेंटिंग का, ये देखिए साई इंटरप्राइजेज है सर, मेरा ही नाम इस पे मेरा नंबर भी है सर।
साई इंटरप्राइजेस नाम है का?
हाँ, दोनों भाव आप महान है सर, आप लोग सिस्टम आप लोग का बहुत भारी है, नहीं तो सिस्टम सर बहुत भारी।
अमित रमेश दुबे. चलो, आपका गाड़ी मिल गया. अरे
सर के साथ एक फोटो मैं भी याद रखूँ।
ले लो. ले लो आप फोटो ले लो.
श्री साईबाबा सतत भक्तांसाठी धावून येतात याचा प्रत्यय भाविकांना कायमच येत असतो आणि मनी श्रद्धा सबुरी ठेवल्यास बाबांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. असाच काहीसा प्रकार पुणे येथे राहणारे अमित दुबे यांच्या बाबतीत घडलाय. काही दिवसांपूर्वी संरक्षण विभागाचे सुरक्षा निरीक्षक विजय गुडघे यांना द्वारावती भक्तनिवास परिसरात एक पॅशन प्रो मोटरसायकल बेवारस स्थितीत आढळून आली. त्यांनी संरक्षण कार्यालयाला याबाबत माहिती दिली. मात्र सदर मोटरसायकल कोणाची हे पाहण्यासाठी त्यांनी काल गाडीमधील बॉक्स उघडून पाहिला असता श्री साईबाबांची प्रतिमा असलेल्या भगव्या रुमालात गाडीचे कागदपत्र आढळून आले. सुरक्षा निरीक्षक गुडघे यांनी कागदपत्र तपासले असता त्यात त्यांना गाडीच्या मालकाचा नंबर मिळाला. त्या नंबरवर संपर्क साधत त्यांनी मूळ मालकाचा शोध घेतला आणि सदर वाहन त्यांचेच असल्याची खात्री पटताच त्यांना शिर्डीत बोलावून घेत श्री साई मंदिर सुरक्षा प्रमुख रोहिदास माळी यांच्या हस्ते गाडीचे कागदपत्रे आणि गाडी ताब्यात दिल्यानं अमित दुबे यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. मोटरसायकलचे मालक अमित अमित रमेश दुबे, मूळ राहणार गोरखपूर, सध्या राहणार वाघोली, पुणे हे शिर्डीत आले असता त्यांनी सांगितले की, मी साईबाबांचा निस्सीम भक्त असून पुण्यात पेंटिंगची कामे करतो. माझ्या मोटरसायकलमधील कागदपत्र साईबाबांची प्रतिमा असलेले कापडात गुंडाळलेले ठेवलेले होते. वाघोली पुणे येथून माझ्या घरासमोरून गाडी चोरी झाल्यापासून मी खूप दुःखी झालो होतो. पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो तर गाडीचे कागदपत्र नसल्यामुळे तक्रार दाखल झाली नाही. मी बाबांना दररोज प्रार्थना करायचो की मला गाडी मिळावी. माझी नवीन गाडी घेण्याची ऐपत नाही. जेव्हा काल मला शिर्डी साईबाबा मंदिराचे सुरक्षा कर्मचारी यांचा गाडी सापडली असा फोन आला तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू आले. चक्क वाघोली येथून चोरी झालेली गाडी माझे श्रद्धास्थान असलेले श्री साईबाबांच्या पावनभूमीत सापडली. हा माझ्या जीवनातील मोठा चमत्कार असून श्री साईबाबांची माझ्यावर कृपादृष्टी असल्याचं हे प्रमाण आहे. तसेच श्री साईबाबा संस्थानची सुरक्षा व्यवस्था अतिशय छान असून कर्तव्यदक्ष सुरक्षा अधिकारी आणि कर्मचारी बाबांच्या सेवेत आहेत, ही मोठी समाधानाची बाब असल्याचं त्यांनी म्हटलंय. यावेळी मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी सुरक्षा निरीक्षक गुडघे यांचा सत्कार केला. तर अमित दुबे यांची निस्सीम साई भक्ती त्यांच्या दुचाकीला मिळवून देण्यात महत्त्वाची ठरल्याचं गुडघे यांनी सांगत आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दुबे यांचा सत्कार करण्याची विनंती केली. यावेळी पुण्यावरून त्यांच्यासमवेत ज्या रूममध्ये ते राहतात त्या घराच्या मालकीण पठारे आजी यांचा देखील शाल देत सत्कार करण्यात आला. त्यानंतर त्यांना श्री साईबाबांचं दर्शन करून रवाना करण्यात आलंय.
सुरुवातीला एक अ, तीन वार झालेले, म्हणजे वीस बावीस दिवसापूर्वी माझे सुरक्षा निरीक्षक अ, लाडवंशी साहेब हे सकाळी राऊंड घेत असताना त्यांना चार पाच दिवसापूर्वी गाडी आढळली तिथं. त्याच्यावर कचरा वगैरे, घाण वगैरे साचलेली ती त्यांना आढळले. नंतर मला त्यांनी मेसेज दिला का सर, अशी अशी गाडी आपल्या द्वारावतीला अ, बेवारस लागलेली आहे, तर तिची चौकशी केली. सदर घटना ही मी आमचे संरक्षण अधिकारी साहेब अ, माळी साहेब यांना एक वीस मिनिटापूर्वी मी अ, मोबाईलवर माहिती दिली. अ, त्यांनी मला सांगितलं, ठीक आहे, त्याच्यावर लक्ष राहू द्या, आपण त्याची इन्क्वायरी करू. त्यानंतर मग मी आज सहज अ, सकाळी मी राऊंडला आलो असता माझे सिक्युरिटी गार्डला विचारलं का त्या त्याच्यात काही आपल्याला काही डॉक्युमेंट्स वगैरे सापडतं का बघा तुम्ही. तर एक साधी चावी लावून त्या डिक्कीमध्ये आपल्याला साईबाबांच्या त्या भगवा कपडा, त्याच्यात बाबाचा फोटो होता, त्याच्यामध्ये त्यांचे ते गाडीचे कागदपत्र आढळले आणि ते खोलून बघितल्यानंतर त्याच्या त्या कागदपत्रावर आम्हाला एक मोबाईल नंबर आढळला आणि त्या मोबाईल नंबरवर मी सकाळी साडेदहा वाजता मी अ, सदर त्या साईभक्तांना मी कॉल केला असता ते पुण्याचे आहे असं आढळून आलं आणि वाघोलीचे, म्हणून मी त्यांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं मी का हीच गाडी तुमची आहे का? त्यांनी मग हो म्हटले आणि त्यांनी मला माझ्या मोबाईलवर त्यांनी तिकडून मा माझ्या मोबाईलवर गाडीचे फोटो टाकले आणि ते फोटो आणि ही गाडी हे मी मॅच केले असता ही गाडी त्यांचीच आहे. मी त्यांना व्हॉट्सअपद्वारे कळून त्यांना होकार दिला आणि सदर ही गाडी आमच्या साईबाबा संस्थांचे द्वारावती भक्त निवास इथं आहे. मी त्यांना कळवले असता ते म्हणे, सर, तुमचे आभारी आहे, मी तुरंत मी कुठल्याही प्रकारे मी तुमच्याकडे येऊन जातो. म्हणून मी त्यांना संपर्क करून मी आता ते स- साईभक्त आपल्याकडे आलेले आहे साईबाबांच्या नगरीत. त्यांची साईबाबावर पण भरपूर श्रद्धा मानतात आणि आहे पण, आणि ते साईबाबाच्या कृपेनंच ती ब- मला एक बुद्धी दिली आणि ती ब- साईबाबाच्या कृपेनं ती गाडी त्यांना साईभक्तांना स- सदर साईभक्त शिर्डी साईबाबाच्या द्वारावतीला आले असता माझे स- अधिकारी, संरक्षण अधिकारी माळे साहेब यांच्या सहकार्याने मा मार्गदर्शनाने मला एक मी चांगलं काम करावं अशी माझ्याकडून जी इच्छा झाली, त्यांनी माझा ऑफिसला घेऊन सत्कार केला आणि माझ्याकडून अशीच साईबाबाच्या अ, ड्युटीमध्ये चांगली कामगिरी घडावी अशी त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि मी पण इथून पुढं साईबाबाच्या अ, ड्युटीमध्ये चांगलं काम करेल आणि या पुढील काळात साईबाबांच्या कृपेनं माझ्याकडून चांगलंच काम घडेल आणि साईबाबा करून घेतील अशीच मा मी इच्छा प्रकट करतो.
नमस्कार सभी साईं भक्तों को. मैं पुणे में रहता हूँ और मेरा गाड़ी चोरी हो गया था पुणे में. गुड़गे साहब का फ़ोन आया सुबह सुबह कि आपका क्या नाम है? मैं बोला मेरा नाम अमित दुबे है। तो गुड़गे साहब बोले कि आपका गाड़ी हरवले का है। मैं बोला कि हाँ साहब, मेरा गाड़ी चोरी हो गया है पच्चीस दिन से और मैं बहुत परेशान हूँ क्योंकि कागज़ पत्र सब गाड़ी में ही है। तो साहब बोले उसका फ़ोटो भेजो, मैं देखता हूँ ये गाड़ी है कि दूसरा है। तो मैं व्हाट्सएप साहब को किया तो साहब बोले यह सही गाड़ी है। तो गुड़गे साहब और माली साहब का बहुत बड़ा दिल सहयोग था कि मेरा गाड़ी मिला। मैं पच्चीस दिन से गाड़ी का पेपर नहीं होने से मैं स्टेशन का चक्कर मार रहा था। वो लोग बोल रहे पेपर बना के लाओ तभी कंप्लेन करूँगा। और मैं गरीब घर का आदमी हूँ और गुड़गे साहब का फ़ोन आया और पूरा साईं भक्त का मैं तहे दिल से अभिनंदन करता हूँ। और मेरा गाड़ी मिल गया यहाँ पे शिरडी साईं बाबा मंदिर के पास। सबको मैं आभार प्रकट करता हूँ, माने साहब, गुड़गे साहब, सभी साईं भक्त लोगों को आभार। मैं साईं भक्त हूँ और मैं पंद्रह साल से साईं इंटरप्राइजेज नाम से एक संस्था चलाता हूँ। अपना जो काम है इंटीरियर का, साईं इंटरप्राइजेज के नाम से मेरा कंपनी है। और गाड़ी में मैं साईं बाबा के हाँ साल साईं बाबा के साल में ही मैं लपेट के रखा था पेपर और साईं बाबा की कृपा से मिल गया है। और माने सा, माली साहब और गुड़गे गुड़गे साहब का मैं बहुत बड़ा आभार प्रकट करता हूँ। उनके साथ साथ पूरा साईं मित्र परिवार है, सबको मैं आभार व्यक्त करता हूँ। सर जी, यहाँ का सिस्टम मैं कभी सोचा नहीं था इतना तगड़ा होगा। सिस्टम से मैं बहुत प्रभावित हूँ और मेरे को सुबह से फॉलोअप में लिए गुड़गे साहब फॉलोअप में लिए कब आ रहे होगा कभी सब पूरा सिस्टम से। यहाँ का सिस्टम जो है बहुत ही ज़बरदस्त है सर। और पूरा साईं भक्त और भगवान साईं बाबा को मैं तहे दिल से प्रणाम करता हूँ। उनके कृपा से मेरा गाड़ी मिला। गुड़गे सर और माली साहब का आशीर्वाद है। इन्होंने प्रोसेसिंग बहुत सिस्टम बहुत भारी बनाए जिसके वजह से गाड़ी मिला सर।
ती गाडी चोरी गेली होती दोन ते दोन महिने झाले, तर हे यायला घाबरत होते. तर हे म्हणले आम्हाला भीती वाटते. तर मी म्हणलं सगळे मराठी लोक आहेत, आपण जाऊ तिथं. तर आल्याच्या नंतर म्हणजे नाही का ते माळी साहेब सर, परत यांचे काय नाव घोडगे सर, हे भेटले आम्हाला. हे म्हणले काय घाबरायची गरज नाही, तर अं, गाडी मिळून जाईल तुमची. तर मग असंच सहकार्य सगळ्यांनी करावा असं म्हणणे. स्वतःच्या कृपेने मिळाले. मी बी साई भक्तच आहे, मी बी बाबाची कृपा आहे मला ती. हे लय- हे म्हणजे देवासारखी देवच, साईनाथ म्हणजे देवच. सगळे लोक पण देवाप्रमाणेच, तशीच राहणीमान, तसंच सगळा बोलणे सगळं नाही का.
सगळे इमानदार. आम्हाला म्हणजे शांत चहा बी दिला, बसा म्हणले नाही का. माळे साहेबांचे आभार आहे का, ह्यांच्या गुडघे सरांचे आभार, माळे सरांचे लय आभार. आमचे सत्कार केले त्यांनी. असं वाटत नव्हते की नाही का सत्कार करत्यान बिरत्यान, पण ती एक मुलासारखी नाही का इमानदारी त्यांच्या.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.